नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही अळूवडी, कोथिंबीर वडी आणि भाकरवडीसुद्धा खाल्ली असेल, पण कधी बेसन बटाटा वडी खाल्ली आहे का? नसेल खाल्ली तर ही रेसिपी नक्की पहा. चला तर आपण आता या रेसिपीचं प्रथम साहित्य बघून घेऊया. त्याचप्रमाणे मी एक हिरवी चटणीसुद्धा केलेली आहे, ती पण आपण पाहणार आहोत. त्याचं पण प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. हिरवी चटणी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आहे. इकडे मी कोथिंबीर घेतलेली आहे, त्यानंतर एक टॅमॅटो असा तुकडे करून घेतलेले आहेत, काळं मीठ घेतलेलं आहे, जिरं, चाट मसाला घेतलेला आहे, लसूण घेतलेले आहे, पालक घेतलेला आहे आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या अशा घेतलेल्या आहेत मी. आपण आता हिरवी चटणी तयार करून घेऊया. इकडे मी मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. त्यानंतर टॅमॅटो घालायचा आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये मिरची घालून घ्यायची आहे. मिरची तुम्ही तुमच्या अंदाजे घेऊ शकता, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. त्यानंतर पालक घालायचा आहे थोडासा व लसूण घालून घ्यायचा आहे. काळं मीठ घालायचं आहे ह्याच्यामध्ये, जिरं घालायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता चाट मसाला घालणार आहोत. तुम्ही या चटणीमध्ये पुदिना सुद्धा घालू शकता, पण माझ्याकडे पुदिना नव्हता म्हणून मी नाही घातला. चाट मसाला घालून घ्यायचा आहे व पाणी घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये व मिक्सरला अशी बारीक पेस्ट करून घ्यायची आहे चांगली. बघू शकता तुम्ही, अशी मी मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेले आहे. बघू शकता आपली हिरवी चटणी तयार झालेली आहे मस्तपैकी अशी. आपण आता बेसन बटाटा वडी बनवण्याचं साहित्य बघून घेऊया. इकडे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर दोन कच्चे बटाटे आहेत, ते असे चांगले किसून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. त्यानंतर चाट मसाला घेतलेला आहे, आमचूर पावडर घेतलेली आहे, दोन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून मी घेतलेल्या आहेत, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा लाल तिखट मसाला घेतलेला आहे, सफेद तीळ घेतलेले आहेत एक चमचा, एक चमचा जिरं घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आपण आता बेसन बटाटा वडीचं बॅटर तयार करून घेऊया. इकडे मी बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये एक कप बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा हळद व अर्धा चमचा मिरची पावडर घालून घ्यायची आहे.
बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये हिरवी मिरची घालायची आहे. इकडे मी दोन हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. त्यानंतर आमचूर पावडर घालून घ्यायची आहे, जिरं घालून घ्यायचं आहे, सफेद तीळ घालायचे आहे, कोथिंबीर घालून घ्यायची आहे थोडीशी. त्यानंतर ह्याच्यामध्ये चाट मसाला घालून घ्यायचा आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर जो आपण बटाटा किसून घेतला होता तो घालायचा आहे त्याच्यामध्ये. व हाताच्या साहाय्याने आपण आता हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. व आपण आता या मिश्रणामध्ये पाणी घालणार आहोत. तुम्ही जेवढं बेसन पीठ घेतलेलं आहे तेवढंच पाणी घालायचं आहे. इकडे मी एक कप बेसन पीठ घेतलेलं आहे तर एक कप पाणी घालणार आहे. जर तुम्ही दीड कप बेसन पीठ घेतलात तर तुम्ही दीड कप पाणी घाला. बघू शकता असं बॅटर झालं पाहिजे लिक्विड फॉर्मवालं. आपण आता हे बाजूला ठेवून देऊ बॅटर. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये आपण आता दोन चमचे तेल घालणार आहोत. तेल आपलं गरम झालेलं आहे. आपण आता याच्यामध्ये बेसन बटाटाचं जे बॅटर तयार केलेलं होतं ते घालणार आहोत त्याच्यामध्ये. व स्पॅच्युलाच्या साहाय्याने हे सारखं ढवळत राहायचं आहे. इकडे गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, असं ढवळत राहायचं आहे. ही प्रोसेस पाच ते सहा मिनिटं चांगली करून घ्यायची आहे. बेसन चांगलं शिजलं गेलं पाहिजे, बघू शकता तुम्ही. आता हे तुम्हाला चिकटल्यासारखं वाटत असेल फ्राय पॅनला आणि स्पॅच्युलाला पण, बघू शकता. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं बॅटर तयार झालेलं आहे. बेसन पीठ पण चांगलं शिजलेलं आहे, बघू शकता तुम्ही. फ्राय पॅनला पण जास्त चिकटत नाही आहे. आपण आता हे एका डिशमध्ये काढून घेणार आहोत.
इकडे मी डिश घेतलेले आहे, त्याला चांगलं मस्तपैकी असं तेल लावून घेतलेलं आहे सगळ्या बाजूने. त्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं आहे ते या डिशमध्ये काढायचं आहे व सेट करून घ्यायचं आहे. हे बॅटर गरम असतानाच सेट करून घ्या. बघू शकता असं सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण आता सफेद तीळ घालणार आहोत. असे तीळ घालायचे आहेत सगळ्या बाजूने. त्यानंतर स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडेसे प्रेस करून घ्यायचे आहेत. आपण आता हे थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. जास्त वेळ लागत नाही थंड व्हायला, लगेच थंड होत आहे बॅटर. बघू शकता तुम्ही, आपलं बॅटर सुद्धा थंड झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्या वड्या पाडणार आहोत. मस्तपैकी आपलं बॅटर सेट झालेलं आहे. सुरीच्या साहाय्याने आपण आता याच्या वड्या पाडणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी कट सुद्धा होत आहेत, म्हणजे आपलं बॅटर चांगलं तयार आहे. अशा मी वड्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही. आपण आता ह्या तळून घेणार आहोत. तेल गरम करायला मी आधीच ठेवलं होतं कढईमध्ये. तेल आपलं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. बघू शकता तुम्ही. आपण आता याच्यामध्ये वड्या सोडणार आहोत. प्रथम तेल चांगलं कडकडीत गरम करूनच घ्यायचं आहे. नंतर ह्या जेव्हा तुम्ही वड्या सोडाल तेव्हा गॅसची फ्लेम मंद आचेवर ठेवा. High to medium, medium to high फ्लेमवर आपल्याला ह्या तळून घ्यायच्या आहेत. मस्तपैकी अशा सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे व असं दुसऱ्या बाजूने पलटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी असा कलर सुद्धा आलेला आहे वड्यांना. बघू शकता आपल्या बेसन बटाटा वडी मस्तपैकी अशी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी. आपण आता जी चटणी केलेली आहे तिच्याबरोबर पण तुम्ही खाऊ शकता किंवा टोमॅटो सॉस बरोबर पण खाऊ शकता. माझी ही बेसन बटाटा वडी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.